एक काळ असा होता जेव्हा बॉलिवूडवर अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमची दहशत होती. शिवाय अनेक प्रसिद्ध आणि लोकप्रिय अभिनेत्रींसोबत दाऊद इब्राहिम रिलेशनशिपमध्ये असल्याचा चर्चा अनेकदा रंगल्या होत्या. एवढंच नाही तर एका प्रसिद्ध अभिनेत्रीने दाऊद इब्राहिमच्या मुलाला जन्म दिल्याचं देखील अनेकदा सांगण्यात येतं, ज्यामुळे सर्वत्र खळबळ माजली. एवढंच नाही तर अभिनेत्रीचं करिअर देखील उद्ध्वस्त झालं. सध्या ज्या अभिनेत्रीची चर्चा रंगली आहे ती अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून अभिनेत्री मंदाकिनी आहे. सांगायचं झालं तर दोन हजार पंधरामध्ये दिल्ली पोलीस आयुक्त असलेले नीरज वर्मा यांनी हा दावा केला होता. दोन हजार तेरामध्ये निवृत्त नीरज शर्मा यांनी दाऊद इब्राहिमवर डायल डी फॉर डॉन नावाचे पुस्तक लिहिलं होतं. यामध्ये त्यांनी मंदाकिनी आणि दाऊदला एक गुप्त मुलगा असल्याचा देखील दावा केला होता. नीरज कुमार यांनी असा दावा केला होता की त्यांनी दाऊद इब्राहिमची तीनदा मुलाखत घेतली होती. पुस्तकात त्यांनी दाऊद इब्राहिमच्या एका बॉलिवूड अभिनेत्रीसोबतच्या प्रेमसंबंधाचाही उल्लेख केला होता. असाही दावा करण्यात आला होता की त्यांच्या मुलाला अभिनेत्रीची बहीण बेंगलोरमध्ये सांभाळत आहे. नीरज कुमार यांनी पुस्तकात कुठेही उल्लेख केलेला नाही की ती अभिनेत्री मंदाकिनी होती, पण हे मूल दाऊद इब्राहिम आणि अठरा वर्षांच्या अभिनेत्रीचं आहे असा दावा निश्चितच करण्यात आला. दोघी दोघांनीही गुपचूप लग्न उरकलं होतं. दोन हजार चौऱ्याण्णवमध्ये मंदाकिनी आणि दाऊद इब्राहिमचे फोटो व्हायरल झाल्यापासून त्यांच्या अफेअरच्या तुफान चर्चा रंगल्या, ज्यामुळे मंदाकिनीच्या बॉलिवूड करिअरवर मोठा फटका बसला होता. सांगायचं झालं तर दोन हजार त्र्याण्णवमध्ये मुंबई बॉम्ब बॉम्बस्फोटामध्ये दाऊद इब्राहिमचे नाव पुढे आलं होतं. बॉम्बस्फोटात दाऊद मुख्य आरोपी होता, जो नंतर भारतातून पळून गेला. अशा परिस्थितीत मंदाकिनी आणि दाऊद इब्राहिम त्यांच्या रिलेशनशिपच्या चर्चांनी जोरदार धडाका झाला होता. दाऊद याच्यासोबत असलेल्या रिलेशनशिपबद्दल मंदाकिनी हिने मौन सोडलं होतं. दोन हजार दहामध्ये झालेल्या मुलाखतीत अभिनेत्री म्हणाली, लोकांनी माझं नाव दाऊदशी जोडावं आणि त्याबद्दल आता विचार करावा असं मला वाटत नाही. ती आता भूतकाळातील गोष्ट आहे. त्या घटनेशी माझं नाव जोडून लोक अजूनही माझ्या नावाचा वापर करत आहेत, हे पाहून मला खूप वाईट वाटतं. दरम्यान बॉम्बस्फोटात दाऊद मुख्य आरोपी असल्याचं समोर आल्यानंतर मंदाकिनी हिची देखील चौकशी आली करण्यात आली होती. या प्रकरणात मंदाकिनी हिला क्लीन चिट तर मिळाली, पण अभिनेत्रीचं करिअर उद्ध्वस्त झालं. आता अभिनेत्री तिच्या कुटुंबासोबत आनंदी आयुष्य जगत आहे.